APN news, सत्य आणि सकारात्मक.
संत सेवालाल महाराज यांच्या विचारांवर बंजारा समाज चालत असून प्रगतीही करत आहे, असे प्रतिपादन छत्रपती संभाजीनगर माजी उपमहापौर pramod राठोड यांनी केले.
मंचे पे उपस्थित इसे मार मान्यवर मुन्यांग बैसे मार भाई बहन सेना से एक बार जोरदार आपण एक घोषणा दिया, jay sevala, संत श्री सेवालाल महाराजांचा, वसंतराव नाईक साहेबांचा. आज संत सेवालाल महाराज जयंतीच्या निमित्ताने आज सगळ्याच माझ्या सर्व जातीचे सर्व धर्माचे बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत, बंजारा समाजाचे सगळे उपस्थित आहेत. मी आज जास्त वेळ आपला घेणार नाही, कारण सगळ्यांनीच बऱ्याच वेळापासून या ठिकाणी ह्या अतिशय सुंदर गीतांचा अनुभव या ठिकाणी आपण घेतोय. मी फक्त एवढंच सांगेन की संत सेवालाल महाराजांनी जे आपल्याला शिकवलेलं आहे त्यातली एक शिकवण म्हणजे निर्व्यसनी राहणं. मला असं वाटतं की सगळ्या गोष्टी कोण किती पाळतंय, संत सेवालाल महाराजांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे ते कोण किती पाळतंय, याच्यातल्या सगळ्या गोष्टी पाळताना आपण जर फक्त एकच गोष्ट पाळली की निर्व्यसनी राहणं, तर मला असं वाटतं की आपण समाजासाठी खूप काही केल्यासारखं होईल. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे, माझ्या ताई जोरजोरात टाळ्या वाजवत आहेत मागणं, कारण त्यांना माहिती आहे की निर्व्यसनी राहणं म्हणजे काय काय होऊ शकतं. त्यामुळे माझ्या पुरुष बांधवांना या ठिकाणी जे उपस्थित आहेत त्यांना सगळ्यांना विनंती आहे की आपण सेवालाल महाराजांच्या विचारांवर आपण सगळ्यांनी चाललं पाहिजे, तर नक्कीच आपल्या महिला भगिनी ज्या मागे उपस्थित आहेत त्या सुद्धा खुश होतात. त्यामुळे सगळ्यांना विनंती आहे आपणही निर्व्यसनी राहा, इतरांनाही निर्व्यसनी करण्यासाठी आपण सगळ्यांना मार्गदर्शन करा, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. व आपण अतिशय चांगला कार्यक्रम या ठिकाणी माझे बंधू राजू राठोड आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी सुंदर कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला, त्यांचे सगळ्यांचे खूप खूप आभार व्यक्त करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय सेवालाल. 85व्या जयंतीनिमित्त संपूर्ण chatrapati sambhajinagar शहरामध्ये अतिशय उत्साहाचं वातावरण आहे. म्हणजे गेल्या कित्येक वर्षांपासून जी सगळ्यांचं स्वप्न होतं की संत सेवालाल महाराजांच्या विचारावरती आपण चाललो पाहिजे, त्याच विचारांवरती आज सगळा समाज, आज संपूर्ण समाज त्याच्यावरती चालण्याचा प्रयत्न करतोय. आणि संत सेवालाल महाराजांनी त्यांचे जे विचार मांडले होते की जेणेकरून समाजाची प्रगती झाली पाहिजे, मला असं वाटतं की आज त्याच्यावरती समाज चालण्यासाठी पुरेपूर प्रयत्न करतोय. त्यातच आज जे आपल्याला उत्तर दिसतंय की आज शहरामध्ये तुम्ही आज चिकलठाण्यापासून पडेगाव वाळूजपर्यंत जा किंवा इकडे साताऱ्यापासून हर्सुलपर्यंत जा, कुठेही जर बघितलं संपूर्ण sambhajinagar शहरामध्ये संत सेवालाल महाराजांच्या उत्साहात जयंती मनवली जाते. वेगवेगळ्या ठिकाणी रक्तदान शिबिर राबवले जात आहेत, वेगवेगळ्या ठिकाणी टू व्हीलर रॅली काढल्या जाते, वेगवेगळ्या ठिकाणी समाज प्रबोधनचे कार्यक्रम या ठिकाणी ठेवलेले आहेत. मला असं वाटतं की आज खरंच संत सेवालाल महाराजांच्या विचारांवरती संपूर्ण समाजांनी चालायला सुरुवात केलेली आहे. खरंच याचा खूप अभिमान वाटतो आणि संपूर्ण शहरवासियांना सगळ्यांना आज संत सेवालाल महाराज जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा सुद्धा देतो.
APN news, सत्य आणि सकारात्मक.